लावून मग हे करा.
नाही, काय नाही, हात नाही लावायची गरज.
नाही. नाही ना.
दत्ताभाऊ, आपण राळेगण या ठिकाणी आलो आहोत. इथे एक गरीब कुटुंबातील जवळजवळ सहा शेळ्यांना इथं बिबट हल्ला झालेला आहे. तर आपली त्या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे? त्या त्या लोकांना कशा पद्धतीने आपण सावरता येईल आपल्याला?
खरं तर बिबटची ही समस्या जी आहे संपूर्ण तालुक्याची आहे. आपल्याला माहीत असेल की बिबटवरती तालुक्यामध्ये अनेक आंदोलन झालेले आहे आणि आपला जो भाग आहे हा आपला <clears throat> अगदी वनांचा भाग आहे, म्हणजे जंगल आपल्या इकडे मोठ्या प्रमाणामध्ये आहे, इकडे लपण आहे. जसे पूर्व पट्ट्यामध्ये ऊसामध्ये तसं आता ऊस तिकडे कापल्यानंतर बिबट आता आपल्या इकडे यायला लागले. ही जी घटना घडली अतिशय दुर्दैवी गरीब माणसाची घटना घडलेली. आपल्याला माहीत असेल की या तालुक्याचे सन्माननीय आमदार शरददादा सोनवणे यांनी तालुका आपत्तीग्रस्त केलेले. वाघाने बिबट्याने शेळी खाले हे जरी नमूद केलं, पंचनामा केला तरी या तालुक्यातले वन विभागाचे जे अधिकारी आर एफ ओ चव्हाण साहेब किंवा डी एफ ओ सातपुते साहेब आहेत, शरददादा सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली काम करतात. आणि इकडे आपले जे दिघे साहेब म्हणून जे वनरक्षक आहेत ते सुद्धा अतिशय तत्पर आहेत. इथं येऊन ते पंचनामा करतील. पंचनामा झाल्यानंतर तात्काळ झालेला पंचनामा तात्काळ मोबदला या जे काही नुकसान झालेले नुकसानग्रस्त लोकांना मिळेल.
केलं केलंय पण
आणि मी लोकांना आवाहन करू इच्छितो की आता ही जी बिबट समस्या आहे ही केंद्र पातळीवर राज्य पातळीवर होईल ते होईल, पण याची प्रिकॉशन म्हणून जी काही वन विभागाने जे काही योजना सुरू केलेल्या, मग सौर ताराचं कंपाऊंड असेल, सौर दिवे पथदिवे असतील किंवा हे बाकीचे गोठेच्या ज्या काही स्कीम असतील, कारण आपण इथं बघितलं तर ते वाघाला घुसायला आतमध्ये जागा होती, दू घरी पण आहे, इथं गोठा जर मजबूत असता तर ही घटना शक्यतो घडली नसती. तर त्यासाठी ज्या काही शासनाच्या योजना आहेत तर मी इथल्या सरपंच, उपसरपंच, सदस्यांना, ग्रामस्थांना पण विनंती करेन की अशी जी काही लोक आहेत रोजगार हमीमधून गोठ्यांना त्या ठिकाणी पैसे मिळत आहेत तर आपण त्याचा तात्काळ लाभ घ्यायचा आहे. आणि अशी घटना घट घडल्यानंतर तात्काळ आता आदरणीय इथं देवराम शेठ लांडे तात्काळ पोहोचले तिथं आहे, तिथं काय विषय नाही. समाजामधला प्रत्येक घटक मदत करायला आहे आणि आता तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे आहेत, त्यामुळे अशा घटना घडल्या तर तिची तत्पर दखल घेऊन जे काही नुकसानग्रस्त, जे काही आपत्तीग्रस्त माणसं आहेत त्यांना लवकरात लवकर मोबदला मिळेल.
विषय असा आहे, आपण पाहतो जुन्नर तालुका हा भौगोलिक भौगोलिकदृष्ट्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आहे. पूर्व पट्ट्यामध्ये ऊस क्षेत्र आहे, पश्चिम पट्ट्यामध्ये फॉरेस्ट क्षेत्र क्षेत्र आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला जी योजना जे काही ट्रीटमेंट करायची आहेत त्या वेगवेगळ्या पद्धतीने कराव्या लागणार आहे. तर त्यामध्ये आपली काय म्हणजे आपली काय भूमिका असणार आहे का, कशा पद्धतीने पूर्व पट्टा आणि पश्चिम पट्ट्यामध्ये ह्या संदर्भामध्ये जे बिबट हल्ले होतात त्याच्या संदर्भात कशा प्रकारे ट्रीटमेंट केली गेली पाहिजे?
नाही नाही शंभर टक्के इथला बिबट जास्तीत जास्त पकडून दुसरीकडे हलवण्याचं ते पण नियोजन चालू आहे. पण आपण जे फॉरेस्ट क्षेत्रामध्ये राहतोय इथं तर शंभर टक्के त्यांच्या क्षेत्रामध्ये बिबट असणार आहेत, पण त्याची प्रिकॉशन मी जसं म्हणलं सौर हे आहे, सी सी टी व्हीच्या याच्या माध्यमातून जर समजा अलाराम, जर वाघ त्या सी सी टी व्हीत दिसला त्याचा अलाराम वाजतो किंवा आता ड्रोनच्या साहाय्याने वाघ डिटेक्ट केला जातो. अशी भरपूर जी काळजी घेण्यासारखी गोष्ट आहे त्या सगळ्यात आपल्याला इथल्या वन व्यवस्थापन समिती किंवा वन हक्क समिती आहे ते आपल्याला ॲक्टिव्ह करावे लागतील, त्यांना प्रशिक्षण द्यावं लागेल आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला हे बिबट हल्ले असतील, वाघाचे हल्ले असतील ते आपल्याला रोखायला यशस्वी आपण होऊ.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.